नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. खूप दिवसाने आपला व्लॉग येतोय आणि हा व्लॉग खूप भन्नाट असेल. आज आपण आपल्या मित्राला म्हणजे नागेश्वर अहिरे यांना मुलगी झाली, तर त्याची मुलगी पाहायला त्याच्या सासरवाडी जातोय. तर पूर्ण फायनली मित्रांनो आम्ही आता आलेलो आहोत रोडवर. बघा सगळी गँग जमते आपली इकडे, सगळे आलेले आहेत. सचिन आलेला आहे, आपला प्रवीण आलेला आहे.
Artlist.io. Music licensing reimagined.
Finally आमचे किरण पाटील आलेले आहेत. बघा, चला पूर्ण आपली गँग जमलेली आहे. चला कुठे जातोय आपण?
Music licensing reimagined.
मित्रांनो दुसाण्यामध्ये पोहोचलोय. बघा आता इथे पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपवर आपण सगळे थांबलो. इथं आता इकडूनच उमराडी जायला शॉर्टकट रस्ता आहे, म्हणून आता आम्ही जाणार आहे तो उमराडी. टोटल गँग आपली आता जमलेली पोल बघा. तर पेट्रोलसाठी थांबलेली इथं, पेट्रोल टाकून आता निघणार आहोत. फायनली आम्ही आता लागलोय उमराडी रस्त्याला आणि उमराडी रस्त्याला एकमेकांना सगळे ओव्हरटेक करत आहात. मी बसलोय सागरच्या गाडीवर आणि आमची गाडी चालवतोय दीपक आणि आपली गाडी चालवतोय सचिन भाऊ, त्याच्या मागे बसलाय रोहिण भाऊ आणि आमच्या मागे चालत आहे आपला विजय भाऊ आणि तोही आम्हाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत आहे. लेकिन
Music licensing reimagined.
फायनली आम्ही लॉन्च झालेलो आहेत उंभराडी येथे. सगळे बसलेले आहेत, खूप निवांत बसलेले आहेत. आम्ही आता आलेलो आहेत आपले मित्र नागेश्वर भाऊ यांच्या सासऱ्याच्या घरी आणि आपल्या बाईक्स इथे सगळ्या लावलेल्या आहेत. मी नागूची मुलगीला खेळण्यासाठी घेतले, खूप क्यूट अशी त्याची मुलगी आहे. इकडे आपले ज्येष्ठ मामाश्री नईम डॉक्टर आणि आपले किरण पाटील आणि हा आमचा ड्रायव्हर दीपक. खूप मजा, भन्नाट मजा आजच्या व्लॉगमध्ये येते, कारण खूप दिवसांनी सगळे एकत्र आलेलो आहोत. बघा तिकडे ऋषिकेश आणि फायनली दीपकचंही आगमन झालेलं आहे. तो आमच्यासोबत आलेला नव्हता कारण तो त्याच्या पर्सनली कामामुळे लेट आला. आणि इथे येऊन आता पैसे गोळा करायचे चालू केलेले आहे. अर्थात आम्हाला चहा पण आले नाही तितक्यात त्याने पैसे गोळा करायचं चालू करून दिलेलं आहे. पैसे काउंट करतोय तो, व्यवस्थित आले का नाही. आणि इकडे विजूभाऊनेही 50 रुपये दिलेले आहेत, त्याने मला व्लॉगमध्ये सांगायला सांगितलं होतं, म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय की विजूभाऊने 50 रुपये दिले. आता विनोदने सगळ्यांचे पैसे जमा केले. आता निघालो आम्ही आमचे मित्र ऋषिकेश भाऊ यांचे मोठे भाऊ भागवत भाऊ यांचा मुलगा पाहायला त्यांच्या सासऱ्याच्या घरी. ऑफकोर्स दोघांची सासरवाडी एकच गाव आहे म्हणून सगळ्यांनी निवांत वेळ काढून आलेले. फायनली आम्ही आलेलो आहे ऋषिकेश भाऊ यांच्या मामाच्या घरी. सबस्क्राईबर असतील त्यांच्याकडून तुम्ही नवीन पोलीस पाटील झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
तुमच्या चॅनलला पण आमच्याकडून सदिच्छा आणि शुभेच्छा भावी वाटचालीसाठी.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. अजून आमच्या चॅनलबद्दल कोणाला काही दोन शब्द व्यक्त करायचे असतील? हां, डॉक्टर नईम पहिले आज व्लॉग आहे त्यांच्यासोबत आपला हा, आणि पहिल्यांदा दिसत असेल ते आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. हा बघा कसा असतोय आमचे किरण पाटील.
माऊली
आमच्या कोलाट्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप खूप लाईक करा.
धन्यवाद. आणि आपले ज्येष्ठ पिताश्री आहेत त्यामुळे त्यांच्याजवळ आपण काही बोलत नाही. ज्येष्ठ पिताश्री त्यामुळे त्यांच्याजवळ काही बोलत नाही. आपले ऋषिकेश भाऊ यांचे जे ज्येष्ठ भाऊ आहेत म्हणजेच भागवत भाऊ, त्यांना पुत्ररत्न झालेला आहे. त्यांचाही पाहण्याचा कार्यक्रम आपण आलेलो आहोत. लवकरच आपले किरण पाटीलकडे हा योग येईल आणि आपण सगळे एवढं जिथे उपस्थित आहात तेवढे आपण किरण पाटील यांच्या सासरवाडीला पण लवकरच जाणार आहोत.
हो.
वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे का कळेनाशी.
फायनली आपले भगवान भाऊंचं आगमन झालेलं आहे. खूप दिवसानंतर ते व्लॉगमध्ये दिसले असतील तुम्हाला. या या, बसा बसा. भगवान भाऊंना यांना खुर्चीवर मी बसवलेलं आहे, कारण ते कुठे येत जात नाही. आज आलेत म्हणून सगळी टीम त्यांची खूप आभारी आहे. तर फायनली इथेच मी व्लॉगचा एंडिंग करतो. Thank you.
और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूं, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो।